राम राम मंडळी, नमस्कार. एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत. तर मित्रांनो, ब्लॉग शेवटपर्यंत बघा आणि नक्की आवडला तर कळवा. तर झालं असं की आता माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत जे लागणारे कागदपत्र आहेत, त्यासाठी आमच्या बहिणीचा शाळा सोडल्याचा दाखला आणायला मी पोचलो आमच्या जुन्या शाळेत, जिथं आमच्या बहिणीचं आणि आमचं शिक्षण झालं होतं. ही आहे न्यू इंग्लिश स्कूल अंदोरी, म्हणजेच आमच्या आठवी ते दहावीपर्यंतचं शिक्षण ज्या शाळेत घेतलं आम्ही, ते ही शाळा. खूप काही आठवणी दिल्या होत्या, परंतु आता पहिल्यासारखी शाळा राहिली नाही याची खंत वाटली आणि समोर लिहिलेली नावं पाहून थोडंसं वाईट वाटलं. अभ्यास केला असता तर आपणही तिथं लागलो असतो. मग थोडं बाहेर येऊन म्हटलं, आपला दहावी ब चा वर्ग बघावा, म्हणून दहावी ब च्या वर्गाकडे गेलो आणि त्या वर्गातली शेवटची बेंच बघितली, जिथं आम्ही खूप टवाळक्या करायचो आणि शिक्षणाकडे दुर्लक्ष करायचो. तिथून बाहेर आलो, थोड्यात डोळं थोडं आसवं पाणवलीच होती. त्यातून बाकीचे वर्ग सुद्धा बघितले. ते दहावी अ बी चा वर्ग बघितला नाही, कारण तो हुशार लोकांचा असायचा, त्यामुळे आम्ही तिकडे जास्त इंटरफाय कधी केलं नाही. त्याच्यानंतर शाळेची मी पूर्ण बाजू बघितली आणि खरंच खूप भारी वाटलं, कारण जुने दिवस आमचे ताजे झाले. ते शेवटची बेंच तिथंच होती. म्हणतात ना की बेंच तिथंच असते, आपण निघून जातो. खरंच शिक्षक लोकांशी बोललो, भेटलो त्यांच्याशी, खूप भारी वाटलं, कारण खरंच शिक्षक लोक खूप चांगले असतात. त्या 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 वेळेस आपल्याला ते समजत नाही. आम्ही त्यावेळेस लय गुरमीत बोलायचो सरांशी, वाकड्यात बोलायचो, सर्व समजून घ्यायचे. परंतु आता कळलं की खरंच सर लोक हे सर लोक असतात. मित्रांनो, कधीही त्यांच्याशी चुकीचं बोलू नका, त्यांना वाईट वागू नका, कारण ती खरंच गुरु असतात आपले. ब्लॉग आवडला तर नक्की कळवा. धन्यवाद.